Hey hello, good morning, welcome to back my YouTube channel. तर आज आहे दसरा, तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून हॅपी दसरा. आणि आता वाजता आहे सकाळचे आठ, आंघोळ वगैरे झाली. आता आम्ही बनवते नाश्ता. पास्ता खायची इच्छा होते आज मला, तर नाश्त्यासाठी मी पास्ता बनवते. त्याच्यानंतर स्वयंपाक करेल, बासुंदी, पुरी, भाजी, बटाट्याची भाजी बनवेल आणि कुरडई पापड असं. मी सकाळीच दसऱ्याचा स्वयंपाक बनवून घेते, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे रावण दहन पाहण्यासाठी. इकडे काही ते आपलं सोनं वगैरे काही वाटत नाही, फक्त रावण दहन असतं. तर आजचा दिवस आमचा कसा जातो नक्की बघा, स्किप करू नका. अधिरा खेळते बाहेर. अधिराला पाहायला आली होती मी, कुठे गेली असं. तिचं पण काही घरात मन लागत नाही, तिला <laughs> एकटीला करमत नाही घरात. तर बाजूच्या आंटींकडे बसलेली ती, तिथे खेळते. आणि बघा किती कडक ऊन पडलेलं आहे बाहेर. एक दिवस नॉर्मल असा पाऊस आला आणि बस मग आता ऊन ऊन ऊन. इकडे पास्ता पाण्यात उकळण्यासाठी टाकलेला आहे मी. पास्ता शरीरासाठी चांगला तर नसतो, पास्ता मॅगी जास्त नाही खायचं, कधीतरी ठीक आहे. मी खूप दिवसापासून म्हणजे खाल्लेला नाही आहे, तर आज माझी इच्छा होत होती पास्ता खायची, तर म्हटलं चला बनवून घेऊ. तुम्हाला एक सांगते मी, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या माहेरची, बहाळचं माहेर आहे माझं, तर तिथली ना यात्रा असते, रथाची यात्रा असते, रथ फिरतो. जे जुने लोक आहेत ना ते सांगतात की रथ ना आपल्या नदीमध्ये वाहून आला होता. तर लग्नाच्या आधी ना म्हणजे असं काही म्हणजे इतकं महत्त्व नाही वाटायचं रथाचं, मी तर जायची पण नाही. पहिल्या दिवशी रथ फिरतो आणि दुसऱ्या दिवशी ना यात्रा भरते, तर काही एवढं म्हणजे इम्पॉर्टंट नाही वाटायचं. पण मग आता तुम्हाला सांगते मी, पाच वर्ष झाले असतील, चार पाच वर्षापासून मी रथची यात्रा पाहिली नाही. तर इकडे राहून ना म्हणजे खूप गोष्टी मिस होतात. दिवाळी भेटत नाही, रक्षाबंधन भेटत नाही. रक्षाबंधनाला तर म्हणजे ह्यावेळेस माझा भाऊ होता आलेला, तर त्याच्यासोबत रक्षाबंधन झाली. पण मग मला ना ह्यावेळेस म्हणजे काय झालं काय माहीत, असं वाटतंय यात्राची असं कोणी पण फोटो व्हिडिओ ठेवताय ना, तर मला वाटतंय की आपण पण पाहिजे होतो रथची यात्रा पाहायला. तर असं असतं, जेव्हा म्हणजे जी गोष्ट आपल्याला म्हणजे जवळ असते तेव्हा तिथं आपल्याला काही एवढं इम्पॉर्टंट नसतं, जेव्हा दूर असतो तेव्हा त्या गोष्टीचं आपल्याला महत्त्व कळतं. तर जाऊ दे आता काय करता मग, नाईलाज आहे. आणि या नाश्ता करायला या. आणि मी फिकच बनवलेलं आहे, कारण अधिरा पण आहे माझ्यासोबत खायला. मला तर फिकं नाही आवडत, तिखट आवडतं मला, पण मग तिच्यासाठी फिकच बनावं लागतं. तर चला मग तोपर्यंत नाश्ता करून घेते.
स्वयंपाक वगैरे झाला. इकडे स्वयंपाकाचे भांडे पण घासून ठेवलेले मी. आणि आता करतो जेवण. वाजता आहे एक एक वाजले आणि भूक पण लागून गेली आहे. तर चला मग आता जेवण वगैरे करून घेते.
अरे असं बसतो का?
आता झोपेतून उठली, आता वाजता आहे चार आणि इकडे होते चहा, चहा ठेवलेली आहे. उठली का लगेच चहा पाहिजे मला. आणि इकडे आणि इकडे बघा किती पार्सल येऊन पडलेले. हे बाकीचे ओपन करायचे बाकी, याचा नंबर आता नंतर लावू, आधी मी तयारी करून घेते. आता वाजले संध्याकाळचे पावणे सहा आणि आम्ही चाललोय रावण दहन पाहण्यासाठी. मी तयार झाली.
पाणी पाणी
पाणी प्यायचं, थांब. होय डुबरी.
बुलबुल राहिलंय जय बापाचे.
आम्ही आलेलो आहे खाटू श्याम मंदिरावर. अ, रावण दहनला टाईम होता, म्हटलं मग खूप लेट होऊन जाईल, तर अ, म्हटलं चला बाहेर आलेलोच आहे तर खाटू श्यामचं पण दर्शन घेऊन घेऊ. आणि मस्त आरती मिळाली आम्हाला. हे पाय, हे मंदिर आहे खाटू श्यामचं. आदू इकडे बघ, आदू प्रसाद खाते, लाडू खाते आदू. आता चाललो आम्ही घरी. घरी जाऊन अजून स्वयंपाक करायचा आहे. अ, आता वाजले साडेसात, साडेसात वाजले. तर अ, चला मग घरी जातो. आता आलो घरी. अ, स्वयंपाक नंतर करते, पहिले अ, दिवा वगैरे लावते आणि अ, गाडीची पूजा करून घेते. तुझी पण करते हा बेटा. हं. का तुझी करू का पहिले? हं, मागे सरक, मागे सरक. फुल ठेवून घेते खाली तुझ्या गाडीवर. हा हं, बस. खाना हो गया आपका? जेवण वगैरे झालं, अ, सगळी कामही झाले माझे. अ, घरी आलो आणि गाडीची पूजा केली आधी. अ, फुलांची माळ वगैरे काही नव्हती माझ्या, म्हणजे लक्षातच नाही, बाहेर मिळाली असती पण मग डोक्यातच नाही की माळ आणू असं. आणि आमच्यासाठी बनवली होती खिचडी आणि अदिराला बनवली होती भगर. तिला मी बोलली, म्हटलं बेटा तुला पोहे बनवते मी, पटकन होऊन जाईल पोहे. पण मग ती म्हणे नाही मम्मी मला भगर खायची, आणि भगर बनवून काही तिने खाल्ली नाही. आणि अ, आम्ही रावण दहन पाहायला गेलो, पण मग तिथे ना म्हणजे खूप गर्दी पण होती आणि अ, एक तास थांबलो आम्ही तिथे. तर फटाके वगैरे फुटत होते, रावण दहनसाठी टाईम होता आणि अंधारही पडलं होतं. तर म्हटलं चला आपल्याला लेट होऊन जाईल म्हणून आम्ही तिथून निघून गे आलो आणि अ, मंदिरात गेलो होतो. जर बाहेर गेलो तर आम्ही मंदिरात जाऊनच येतो. आणि मस्त मंदिरात आम्हाला आरती वगैरे भेटली, खूप छान वाटलं. आणि तिथे आरतीच्या वेळेस ना खूप छान वाटतं. तिथे थोडा वेळ थांबलो, बसलो, फोटो वगैरे काढले आणि घरी आलो. तर असा होता आमचा आजचा दिवस. अ, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. Okay, bye.